पुस्तकाचं नाव आहे वाटेवरल्या पाऊलखुणा, एक प्रांजळ आत्मकथा. लेखक दिनेश गोपीनाथ महाजन. उमा पब्लिकेशन्स. यशोवाणीतर्फे हे पुस्तक ध्वनिमुद्रित करण्यात येत आहे. वाचक स्वर प्राची गुर्जर, अभया खानखोजे, अश्विनी मराठे आणि प्रतिभा गुप्ते. वाटेवरल्या पाऊलखुणा, श्री दिनेश गोपीनाथ महाजन. प्रकाशक उमा पब्लिकेशन्स. उमेश वा मेहेंदळे, 525 नारायणपेठ, मोदी गणपतीजवळ, पुणे 411030. भ्रमणभाष 9850603584. प्रथमावृत्ती 11 ऑक्टोबर 2025. सर्व हक्क लेखकाधीन. अक्षरजुळणी शुभांगी एंटरप्राइजेस. संपादन व मुद्रित शोधन आनंद साने, पुणे. रवींद्र पाठक गुरुजी, ठाणे. मुद्रक स्वस्तिक एंटरप्राइजेस, धायरी, पुणे 411041. मूल्य रुपये 700. पृष्ठसंख्या 432. अर्पणपत्रिका. श्री गणपती ही विद्येची आणि कलेची देवता. गणेश उत्सवाच्या काळात लातूर येथील शाळेत असताना कलापथकाच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या कला सादर करत होतो. शाळेत चौथीपर्यंत शास्त्रीय संगीत शिकण्यास मिळाले. मात्र दुर्दैवाने मला पुढे त्यात काहीच प्रगती साधता आली नाही किंवा कुठल्याही कलापथकात कार्यरत होता आलं नाही. हे शल्य माझ्या मनात कायम राहील. माझे अनेक अंध मित्र मैत्रिणी आज गायन, वादन, नाट्य, अभिनय आणि नकलांच्या माध्यमातून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय रंगमंचावर आपलं सर्वोत्तम कला नैपुण्य सिद्ध करत आहेत. बिपिन वर्तक, किशोर गोहिल तसेच महाराष्ट्रातील अशा अनेक दिग्गज अंध कलाकारांना या माझ्या पुस्तकाच्या माध्यमातून आठवताना हे पुस्तकच मी त्यांना अर्पण करत आहे. यानंतर महेश म्हात्रे यांनी लिहिलेली प्रस्तावना. दृष्टी नाही पण दृष्टिकोन अभूतपूर्व. दिनेश महाजन यांच्या जीवन प्रवासाची प्रेरणादायी कहाणी. दृष्टी हरवली तरी स्वप्न पाहणं थांबत नाही ही भावना जणू मूर्त रूपात पाहायची असेल तर दिनेश महाजन यांचं नाव डोळ्यासमोर येतं. दिनेश माझे सन्मित्र आहेत म्हणून मी हे लिहित नाही, तर दिनेश म्हणजे मी पाहिलेला, अनुभवलेला, प्रतिकूल परिस्थितीला हसत खेळत अनुकूल करणारा प्रेरणास्त्रोत आहे. त्यामुळे या जीवनाकडे पाहण्याची नवी दृष्टी देणाऱ्या आत्मचरित्राला प्रस्तावना लिहिणे हा मला माझा सन्मान वाटतो.
अहिल्यानगर जिल्ह्यातील दुष्काळी पाथर्डी तालुक्यातील साकेगाव नामक एका खेड्यात जन्मलेल्या या विलक्षण व्यक्तिमत्वाच्या जीवन प्रवासाची कहाणी महानगरी मुंबईपर्यंत पोहोचते. माझी आणि दिनेश यांची पहिली भेट मुंबईतच झाली. साल होतं 1991. मी सुद्धा दिनेशसारखाच पालघर जिल्ह्यातील वाडा या गावातून आलो होतो. चर्चगेटच्या बी रोडवर असणाऱ्या जगन्नाथ शंकर शेठ हॉल विद्यापीठ विद्यार्थी वसतिगृह इथे आम्ही राहत असल्यामुळे आमचा नियमित संपर्क सुरू झाला. विद्यापीठ विद्यार्थी वसतिगृहात येईपर्यंत मला दृष्टीहीन विद्यार्थी कसे असतात, ते अभ्यास कसा करतात याबद्दल काहीच माहिती नव्हती. पण दिनेश, गोकुळ, ठाकरे आदी दृष्टीहीन मित्रमंडळींमध्ये वावरताना माझे दिव्यांगांचं विश्व कसं समजून घेतलं पाहिजे, त्यांचं जगणं, वागणं, बोलणं कसं हाताळलं पाहिजे याविषयीचे एक प्रकारे शिक्षण होत गेले. त्यांना पाहून माझ्या जाणीवा अधिक समृद्ध होत गेल्या. तरुण दिनेश मला आजही आठवतोय. आत्मविश्वासाने भरलेला आणि भारलेला, बोलताना प्रत्येक शब्द ठामपणे बोलणारा, चालताना अतिशय वेगाने चालणारा, जणू काही चालता बोलता झंझावातच. वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षीच डोळे आल्याचं निमित्त झालं आणि दृष्टी गेली. पण त्याची जिद्द, आत्मविश्वास आणि ध्येयावरची निष्ठा कधीच डळमळली नाही. माझ्या डोळ्यांनी जग पाहिलं नाही, पण जगाने मला पाहिलंच पाहिजे हे केवळ त्याचं स्वप्न नव्हतं, तर जीवनाचं ब्रीद होतं. मला तो दिवस अजूनही आठवतो. ती पावसाळी सकाळ होती. रात्रपाळी करून आल्यामुळे मी अंथरुणातच होतो. हॉस्टेलमध्ये तसेही तुम्हाला कुणी उठवायला येतच नसतं, त्यामुळे पावसाचा आवाज ऐकत मी पेंगुळलो होतो. तेवढ्यात दार वाजलं. महेश, बाहेर ये. काहीशा नाराजीनेच दार उघडलं. पाहतो तर दिनेश हातात एक पिंपळाचं रोपटं घेऊन उभा होता. मी विचारलं की काय झालं? उत्साही स्वरात दिनेश उत्तरला, झालं नाही, करायचंय वृक्षारोपण. मग काय, आम्ही हॉस्टेल समोरच्या एका चांगल्या जागेत त्या पिंपळ रोपट्याला हक्काची जागा दिली. 1991 ते 1992 दरम्यान माझे मनमोगरा सदर दैनिक सकाळमध्ये प्रसिद्ध होत असे. त्यात मी दिनेशच्या या वृक्षारोपण उपक्रमावर ललित लेख लिहिला, जो अनेकांना आवडला होता. तर हा असा मनाचा मवाळ असणारा दिनेश तेवढाच आक्रमक देखील आहे, हे मीच सांगू शकतो, कारण त्याचा शैक्षणिक व्यवस्थेविरुद्धचा संघर्ष मी त्याच्यासोबत पाहिला आहे. आजही आठवतं, B.Ed कोर्ससाठी दिनेशने मोठ्या उत्साहात केलेला अर्ज, पण तत्कालीन पारंपरिक शैक्षणिक व्यवस्थेला दृष्टीहीन विद्यार्थ्यांचा शिक्षक म्हणून स्वीकार करणं अशक्य वाटलं.
पण थांबेल, मागे हटेल तो दिनेश नाही. त्याने संबंधित महाविद्यालयाला जाब विचारला. तेव्हा मी सकाळ या दैनिकात काम करत होतो. त्यांच्या लढ्याला न्याय मिळावा म्हणून अनेक बातम्या लिहिल्या, व्यवस्थापनाशी भांडलो, अगदी आंदोलन करण्याचाही प्रयत्न केला, पण सगळे प्रयत्न निष्फळ ठरले. निष्ठुर व्यवस्थेने साफ नकार दिला. पण आमचा तो लढा व्यर्थ गेला नाही. दिव्यांगांना समान वागणूक हवी, आम्हाला भीक नको तर समान हक्क हवा, यासाठी दिलेला तो लढा अनेक दिव्यांगांना B.Ed.च्या महाविद्यालयीन शिक्षणाची दारं खुली करणारा ठरला. दिनेशला त्या B.Ed.च्या कोर्समध्ये प्रवेश मिळाला नाही, परंतु त्याचे पडसाद पुढच्या वर्षी उमटले. दिनेशच्या लढ्यापासून प्रेरणा घेऊन आमचा दुसरा दृष्टीहीन मित्र गोकुलसिंग गिरासे याने त्याच कोर्ससाठी अर्ज केला. तोवर सरकारी यंत्रणा जागी झाली होती. आमचा आग्रह पाहून B.Ed महाविद्यालयाचे व्यवस्थापन झुकलं आणि विशेष अडचण न आणता त्याला प्रवेश देण्यात आला. एकूणच काय, तर हा एक संकेत होता की दिनेशचा संघर्ष व्यर्थ गेला नव्हता. त्यांच्या पदरी पडलेल्या नकारातून अनेकांसाठी संधीचं दार उघडलं होतं. पाथर्डीजवळच्या साकेगाव या एका खेड्यातून परिवर्तनाच्या मंचावर पोहोचण्याचा दिनेश यांचा प्रवास खूप काही शिकवून जातो. छोट्याशा गावात जन्मलेले दिनेश बालपणापासूनच सामाजिक अपमान, तिरस्कार आणि निराशावादाला सामोरे गेले. पण त्याच वेळेस त्यांचे भाऊ, बहीण आणि जवळच्या नातेवाईकांनी घेतलेल्या काळजीने ते शिकले, समर्थ बनले. परिणामी संकट कितीही मोठे असो, त्यांनी कधीच हार मानली नाही. आज ते एक उद्योजक, प्रेरणादायी वक्ते आणि सामाजिक परिवर्तनाचे उदाहरण ठरले आहेत. चर्चगेट येथील विद्यार्थी वसतिगृहात मिळालेल्या एका टेलिफोन बूथमधून त्यांनी नव्या आयुष्याची सुरुवात केली होती आणि आज अनेक लोक त्यांना ऐकण्यासाठी, त्यांच्याकडून शिकण्यासाठी उत्सुक असतात. दिनेश यांच्या या जीवन प्रवासात मला नुकताच पाहिलेला श्रीकांत हा चित्रपट आठवतो, जो श्रीकांत बोलला या दृष्टीहीन उद्योजकावर आधारित आहे. त्याच्या यशामागे होती त्याची जिद्द आणि एक स्पष्ट ध्येय. म्हणूनच असा दृष्टी नसली तरी दृष्टिकोन जागवणारा प्रवास जगण्याचं नवं भान देतो. माझ्या मते दिनेश आणि श्रीकांत हे केवळ दृष्टीहीनतेचा सामना केलेले युवक नाही, ते आपल्या कर्तृत्वाने अंधश्रद्धा, रूढी आणि अपमानाला आव्हान देणारे मार्गदर्शक आहेत. त्यांनी दाखवून दिलं की अडथळे म्हणजे संधीची सुरुवात असते आणि संघर्ष म्हणजे परिवर्तनाचं बीज असतं. आज दिनेश महाजन हे नाव केवळ संघर्षासाठी नाही, तर दृष्टी नसेल तरी आयुष्य किती प्रकाशमान असू शकतं यासाठी घेतलं जातं. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, दृष्टी गेलेली असली तरी त्यांचा दृष्टिकोन जग बदलण्या इतका व्यापक होता. त्यांनी सिद्ध केलं, शरीराची मर्यादा म्हणजे आत्म्याचं अपंगत्व नव्हे. याचसाठी त्यांचा जीवनप्रवास लोकांसमोर येणं आवश्यक होतं. या अत्यंत तळमळीने आणि प्रामाणिकपणे लिहिलेल्या आत्मचरित्रामुळे अनेकांना नवी दिशा सापडावी ही शुभकामना. दिनेश यांच्या या आत्मकथनात गरिबीची, हलाखीची परिस्थितीची दाट सावली मन अस्वस्थ करते. सतत आजारी असणारी आई, धाकट्या पोराला जीव लावणारे पण अकाली गेलेले वडील, जीव लावणारी भावंड, विविध टप्प्यांवर भेटलेले असंख्य मित्र आपल्याला त्यांच्या जीवनयात्रेचे सहयात्री बनवतात. शाळेत हट्टाने जाणारा खोडकर दिनेश पुढे तरुणपणी टेलिफोन बूथ चालवताना, खुर्च्या विणताना, शास्त्रशुद्ध मालिश करण्याचे शिक्षण घेऊन व्यवसाय करताना त्याला पाहणं, वाचणं हा एक आपल्याला समृद्ध करणारा अनुभव आहे. आज शरीराने धडधाकट असणारी मुलं मुली थोड्याशा अपयशाने खचतात, जीव देतात, व्यसनांच्या आहारी जातात. त्यांनी दिनेश महाजन यांनी डोळ्यासमोरच्या अंधारावर मात करून मोठ्या हिमतीने आणि कौशल्याने लिहिलेली आयुष्याची ही सुवर्णगाथा एकदा वाचावीच. नैराश्याचे ढग विरून जातील आणि समोर दिसेल प्रेरणेचा आनंद मार्ग. दिनेश महाजन यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. महेश म्हात्रे, संपादक, पत्रकार, संचालक, महाराष्ट्र रिसर्च सेंटर, मुंबई. लेखकाचं मनोगत आणि ऋणनिर्देश. वाटेवरल्या पाऊलखुणा या पुस्तकाची निर्मिती अचानक झाली नाही, त्यासाठी खूप वर्ष मी विचार करत होतो. 2002ला श्री भालचंद्र नेमाडे सरांची कोसला ही कादंबरी वाचली. त्यातील पांडुरंग सांगवीकर याची भूमिका खूप आवडली. अत्यंत सोपी आणि साधी भाषा, मनाला भिडणारं असं ते पांडुरंग सांगवीकरांचं व्यक्तित्व नेमाडे सरांनी वाचकांसमोर उभं केलं होतं, ते खूप आवडलं. 2002लाच श्री लक्ष्मण गायकवाड यांचं उचल्या तसेच लातूर किल्लारी येथील भूकंपावर आधारित असलेलं एक पुस्तक वाचनात आलं. त्यातसुद्धा अत्यंत साध्या सोप्या भाषेत विचार व्यक्त झालेले होते. त्यामुळे त्याचाही उपयोग मला माझ्या लेखन प्रपंचात झाला. झोंबी, उपरा, भाकरी आणि फूल, लेडीज हॉस्टेल, माझा बाप आणि मी, मजल दरमजल, वायकर भटजी, श्री गिरीश प्रभुणे यांचं पारधी हे पुस्तकही त्याच काळात वाचलं आणि ते सर्वच पुस्तकं अतिशय साध्या सोप्या भाषेत असल्यामुळे मलाही वाटलं की आपणही आपल्या अंध समाजाविषयी म्हणजे अंध विद्यार्थी, अंध नागरिक यांच्याविषयी काहीतरी लिहावं. वरील सर्व पुस्तकांनी मला लिहिण्याची प्रेरणा आणि चालना दिली.
लिहिणार कसं हे कळत नव्हतं. 2008ला ब्रेल लिपीत लिहिण्यास सुरुवात केली. 2020च्या करोनाच्या काळात ते जास्त लिहिलं आणि 2023च्या फेब्रुवारी महिन्यात ते व्हॉट्सॲपसारख्या सामाजिक माध्यमांवर लिहायला सुरुवात केली आणि ते छान जमू लागलं. हे लिहिताना माझ्या दोन्ही मुली सौ वृषाली आणि मृणाली, तसेच माझी अर्धांगिनी सौ अनिता, त्याचप्रमाणे माझा पुतण्या अतुल आणि आदित्य, तसेच माझी भाची सौ अर्चना सर्जे आणि तिचे यजमान श्री ऋषिकेशराव सर्जे, माझे जावई श्री अजयराव कुलकर्णी यांचं खूप सहकार्य लाभलं. माझ्या सुना सौ स्वप्नाली आणि सौ सोनाली यांचा भाऊ श्री स्वप्नील गोरे यांचेही वेळोवेळी सहकार्य होत राहिलं. हे पुस्तक माझ्या सर्व मित्रमंडळींना, नातेवाईकांना खूप आवडलं आणि सर्व मित्रमंडळींनी लवकरात लवकर प्रकाशित करावं अशी इच्छा व्यक्त केली. त्यासाठी येणाऱ्या खर्चाबद्दल काय करावं असाही विचार सर्वांनी केला आणि पृष्ठदाता अक्षयदान ही योजना पुढे आली. माझा पुतण्या अतुल यानेही संकल्पना मांडली. माझ्या सर्व मित्रमंडळींना ती अर्थातच खूप आवडली आणि त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला. प्रकाशित करायचं कुठे हा प्रश्न पुढे आला तेव्हा पुण्यातील माझे भाऊ श्री किशोर वसंतराव महाजन यांना फोन केला. त्यांनी हा प्रश्न चुटकीसरशी सोडवला आणि श्री उमेश मेहेंदळे यांच्याशी माझं बोलणं करून दिलं. श्री उमेश मेहेंदळे सरांचं उमा पब्लिकेशन्स आहे. त्यांनी बिनशर्त मला सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आणि जसं असेल तसं मोबाईलवर तुम्ही सर्व साहित्य मला पाठवा असं सांगितलं आणि हे पुस्तक साकारलं. माझे मावस भाऊ श्री कुलदीप रेणुकादास धुमाळे यांनी पुस्तकासाठी योग्य मुखपृष्ठ करून दिलं. तसंच तयार करून माझा पुतण्या अतुल यांनीही एक मुखपृष्ठ माध्यमातून बनवून दिलं. या दोघांचा योग्य समन्वय साधून श्री मेहेंदळे सरांनी उत्तमातलं उत्तम असं मुखपृष्ठ बनवलं. या सर्वांचे अर्थातच खूप आभार आहेतच, परंतु या सर्वांच्या ऋणात राहणंच मी पसंत करेन. पृष्ठदाता अक्षयदान या योजनेत सहभागी होऊन या पुस्तकासाठी अर्थसहाय्य करणाऱ्यांची यादी या पुस्तकाच्या शेवटच्या 3 पानांवर देत आहोत. कृपया त्याचे आपणाकडून आकलन व्हावे आणि सर्व पृष्ठदात्यांना प्रोत्साहन द्यावे ही विनंती. धन्यवाद. दिनेश गोपीनाथ महाजन. संपर्क 9967267904 आणि 8080794847. अनुक्रमणिका. प्रकरण 1, डोळे आले आणि दृष्टी कायमची गेली. पृष्ठ 13. 2, हरहुन्नरी बाबूकाका. पृष्ठ 15. 3, रोजगार हमीची सुरुवात.
पृष्ठ 18. प्रकरण 4, आशा सुलाखे महाजनांची स्नुषा झाली, पृष्ठ 25. 5. दादा एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व, पृष्ठ 27. 6. भाऊबंदकीमुळे वाडा गरजू लागला, पृष्ठ 30. 7. लातूरला माझी पाठवणी झाली, पृष्ठ 33. 8. पहिले पाढे 55, पृष्ठ 36. 9. माझी जात ब्राह्मण, पृष्ठ 40. 10. मला शाळेचा गणवेश मिळावा, पृष्ठ 43. 11. हळूहळू मी स्वावलंबी बनलो, पृष्ठ 46. 12. भूताटकीचा अनुभव, पृष्ठ 50. 13. अविनाशाशी खेळण्यात उन्हाळ्याची सुट्टी संपली, पृष्ठ 54. प्रकरण 14. श्यामसुंदर राठींनी शाळेत पेढे वाटले, पृष्ठ 57. 15. अंध विद्यार्थी बोटाने वाचन करतो, पृष्ठ 59. 16. आदरणीय शिस्तप्रिय पारधी साहेब, पृष्ठ 62. 17. स्कायलॅब कोसळण्याची अफवा, पृष्ठ 67. 18. पाचवीसाठी लातूरला प्रयाण, पृष्ठ 73. 19. गोविंद जगतापचा बुरखा फाटला, पृष्ठ 76. 20. आमच्या मैदानावर संक्रांत, पृष्ठ 80. 21. बस सुटली आणि धावपळ झाली, पृष्ठ 84. 22. शेंगा खाल्ल्यामुळे शिक्षा, पृष्ठ 89. 23. डावरेंच्या कैऱ्या चोरल्या, पृष्ठ 93. 24. सर्वांना हवेसे वाटणारे पाटील सर, पृष्ठ 96. 25. वसतिगृहातून स्थलांतर, पृष्ठ 100. 26. ब्लाइंड म्युझिकल नाईट, पृष्ठ 105. 27. मित्रांनीच केल्या माझ्याविरुद्ध कागाळ्या, पृष्ठ 108. 28. अंधशाळेतून डच्चू, पृष्ठ 112. 29. अखेर गृहात प्रवेश मिळाला, पृष्ठ 115. 30. भूतचेष्टांमुळे घाबरगुंडी, पृष्ठ 119. 31. प्राध्यापक शिवाजीराव भोसलेंचं व्याख्यान, पृष्ठ 123. प्रकरण 32. टॉकिंग बुक मशीन मिळालं, पृष्ठ 127. 33. चाकेगावला सुखरूप पोहोचलो, पृष्ठ 131. प्रकरण 34. टॉकिंग बुकवरील पुस्तकांचं श्रवण, पृष्ठ 135. 35. अविस्मरणीय निरोप समारंभ, पृष्ठ 139. 36. काकांनी शाळेत प्रवेश मिळवून दिला, पृष्ठ 143. 37, दहावी 70% उत्तीर्ण, पृष्ठ 147. 38, पांढरी काठी अंधांची निशाणी, पृष्ठ 150. 39, साके गावात संघाची शाखा सुरू झाली, पृष्ठ 154. 40, परीक्षेत कॉपी केल्याचा आळ, पृष्ठ 157. 41, काकांचा टेप रेकॉर्डर देण्यास नकार, पृष्ठ 161. 42, बारावी उत्तम गुणाने उत्तीर्ण, पृष्ठ 165. 43, जनता महाविद्यालयात प्रवेश, पृष्ठ 169. 44, मळ्यातल्या नवीन घरात राहायला गेलो, पृष्ठ 173. 45, विविध स्पर्धांमध्ये सहभाग, पृष्ठ 176. 46, वडिलांऐवजी माझ्याच मृत्यूचा दाखला मिळावा, 180. 47, टपरीचा विषय बाजूला ठेवला, पृष्ठ 183. प्रकरण 48, काकूंचे निधन, पृष्ठ 187. 49, गुंडाच्या कानाखाली आवाज, पृष्ठ 191. 50, मी ग्रॅज्युएट झालो, पृष्ठ 194. 51, बचंगी सरांनी मोडता घातला, पृष्ठ 198. 52, पांढरी काठी दिनात सहभाग, पृष्ठ 204. 53, चर्चगेटच्या हॉस्टेलवर स्थलांतर, पृष्ठ 208. 54, B.Ed.च्या ॲडमिशनला नकार घंटा, पृष्ठ 213. 55, चर्चगेटच्या वसतिगृहात PCO बसवण्यासाठी अर्ज, पृष्ठ 216. 56, 13 बॉम्बस्फोटांनी मुंबई हादरली, पृष्ठ 221. 57, अखेर PCOची परवानगी मिळाली, पृष्ठ 225. 58, ऑगस्ट 25ला PCO सुरू झाला, पृष्ठ 230. प्रकरण 59, STD आणि ISTD connection मंजूर झालं, पृष्ठ 234. 60, साखळी उपोषणात सहभाग, पृष्ठ 237. 61, STDही सुरू झाला, पृष्ठ 240. 62, बूथमध्ये कूपन सिस्टीम चालू केली, पृष्ठ 244. 63, विरारला राहण्यासाठी मी फ्लॅट खरेदी केला, पृष्ठ 248. 64, चुरशीची निवडणूक. 65, गेंदा भवनचा कार्यक्रम यशस्वी झाला, पृष्ठ 257. 66, ड्रायफ्रूटचा जोडधंदा करून पाहिला, पृष्ठ 261. 67, एकाच घरातले तिथे भगदूरच्या नदीत वाहून गेले, पृष्ठ 265. 68, अखेर 4 डिसेंबर 1996ला मी विवाहबद्ध झालो, पृष्ठ 271. 69, उघड्या गटारात पडल्यामुळे सर्वांग घाणीने भरले, पृष्ठ 273.
प्रकरण 70, चोरीला गेलेल्या रकमेपैकी 10,000 परत मिळाले, पृष्ठ 278. 71, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, पृष्ठ 282. 72, सौ अनिता विनासायास बाळंत होऊन मला कन्यारत्न प्राप्त झालं, पृष्ठ 286. 73, कुर्डुवाडीला गाडी सुटली आणि धावपळ झाली, पृष्ठ 290. 74, सौ अनिताच्या भावांचा वेदपाठ शाळेत प्रवेश, पृष्ठ 293. 75, वसईच्या फ्लॅटची वास्तुशांत केली, पृष्ठ 296. 76, ची वृषालीच्या बाळलीला, पृष्ठ 301. प्रकरण 77, अतुलने लबाड दुकानदाराला धडा शिकवला, पृष्ठ 306. 78, बूथ चालू ठेवण्यावरून वादंग, पृष्ठ 311. 79, मनोज पांढे बूथ व्यवस्थित सांभाळू लागला, पृष्ठ 315. 80, गृहमंत्र्यांमुळे पैसे परत मिळाले, पृष्ठ 320. 81, माझी बहीण सुवर्णा नगरसेविका झाली, पृष्ठ 324. 82, हरवलेला मोबाईल सापडला, पृष्ठ 330. 83, राहुलचे अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं, पृष्ठ 335. 84, स्वागत थोरात अंधांसाठी झटणारा डोळस कार्यकर्ता, पृष्ठ 339. 85, अंधांना मदत करण्यासाठी डोळस व्यक्तींना महत्त्वाच्या सूचना, पृष्ठ 344. 86, माझं आत्मकथन सर्वप्रथम ब्रेल लिपीत अवतरलं, पृष्ठ 349. 87, तत्वमचा अवधूत झाला आणि चमत्कार घडला, पृष्ठ 354. 88, शोभाताईला कुटुंबासह अपघात, पृष्ठ 359. 89, नीतूपुरी बाईने अतोनात छळले, पृष्ठ 362. प्रकरण 90, आणि पूर्वी सीलबंद असलेला माझा फ्लॅट अद्याप तसाच आहे, पृष्ठ 367. 91, चारी बाजूने संकट चालून आली, पृष्ठ 372. 92, हळूहळू गाडी रुळावर आली, पृष्ठ 375. 93, तिरुपती मंदिरात चुकामुक आणि पुनर्भेट, पृष्ठ 379. प्रकरण 94, अल्पावधीतच करोनाने भयंकर स्वरूप धारण केलं, पृष्ठ 384. 95, करोनामुळे काही जवळच्या व्यक्तींचा मृत्यू, पृष्ठ 387. 96, नाना वाघचा हार्टफेलने मृत्यू, पृष्ठ 391. 97, हळूहळू शेअर मार्केटमध्ये बस्तान बसलं, पृष्ठ 396. 98, वृषाली आणि मृणालीला अपघात, पृष्ठ 401. 99, घारापूरकर गुरुजींचा अमृत महोत्सव संपन्न झाला, पृष्ठ 406. 100, वृषालीचा विवाह थाटामाटात झाला, पृष्ठ 410. प्रकरण 101, वृषालीचा विवाह थाटामाटात झाला, पृष्ठ 414. प्रकरण 102, नवीन जागेत अजयराव आणि वृषाली चांगलेच रुळले, पृष्ठ 419. अभिप्राय, पृष्ठ 424. ही फाईल इथेच समाप्त होत आहे.